यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथील संभाजीनगर परिसरात क्षुल्लक कारणावरून युवकाची हत्या करण्यात आली आहे. या हत्यात ठार झालेला बादल टाले हा संभाजीनगर येथील गणेश मंडळात जेवण करण्यासाठी गेला होता. त्या ठिकाणी जेवण सुरू असतानाच मंडळातील काही युवकांसोबत क्षुल्लक कारणावरून वाद झाला. त्यातूनच त्याच्यावर त्याच ठिकाणी असलेल्या विटा उचलून डोक्यावर वार करण्यात आले. त्यात तो गंभीर जखमी झाल्यानं त्याला ग्रामीण रुग्णालयात मंडळाच्या कार्यकर्त्यांनी नेलं. रात्रीच्या सुमारास मात्र डॉक्टरांनी दवाखान्यात आल्यानंतर तपासणी केली असता त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी डॉक्टरांनी त्याचं पार्थिव शवविच्छेदन करण्यासाठी ठेवलं असून त्याबाबतचा अहवाल पोलीस स्टेशनकडे देण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणी दोन आरोपींना अटक केली असून हे दोन्ही आरोपी संभाजीनगर येथील रहिवासी आहे, तर मृतक हा कमल पोस्टमधील राहणारा होता. दरम्यान गणपती मंडळ हे संभाजीनगरमध्येच असून त्या ठिकाणी ही घटना घडली. तर या घटनेतील अन्य आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांनी दिली. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today 24, Arni, Yavatmal.